MHADAच्या घरांच्या lottery ची प्रतीक्षा करणाऱ्यांसाठी खुशखबर आहे. mumbai, pune आणि nasik मधील घरांची लवकरच lottery काढण्यात येणार आहे. आचारसंहिता लागण्याआधी lottery निघणार आहे. mumbai त 338 घरांसाठी, पुण्यात 4464 घरांसाठी, nasik मध्ये 1000 घरांसाठी तर औरंगाबादमध्ये 800 घरांसाठी lottery निघणार आहे. CIDCOच्या महागृह निर्मितीत गेल्या वर्षी शिल्लक राहिलेल्या 1100 घरांची आज सोडत पार पडते. सर्वसामान्यांसाठी खुल्या असलेल्या या घरांसाठी एकूण 58,786 अर्ज आलेत आणि या सोडतीचे थेट प्रक्षेपण CIDCOच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजवर पाहता येणार आहे. वसईमध्ये 2000 किलो बनावट पनीर जप्त करण्यात आलंय. वसई विरार परिसरातील कारखान्यावर पालघर पोलिसांनी टाकलेल्या धाडीमध्ये हे 2000 किलो बनावट पनीर जप्त करण्यात आले आहे. अजय डेअरी आणि श्रीनाथ डेअरी या दोन डेअरींवर ही कारवाई करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून पालघर पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाचे वसईमध्ये धाडसत्र सुरू असून मागील 3 दिवसांमध्ये ही तिसरी कारवाई आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वारे वाहत असल्याने राज्याच्या बहुतांश भागातून थंडी गायब झाली आहे. मात्र वातावरणातील बदलामुळे अवकाळी पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली आहे. राज्याच्या काही ठिकाणी पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये पावसाच्या हलक्या सरी कोसळू शकतात. विदर्भामध्ये 15 फेब्रुवारीला मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होण्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. nasik मधील नगरसेविकेच्या घरातून चोरलेलं सोनं परभणीतून जप्त करण्यात आलं. hemlata patil यांच्या घरातून चोरी केलेली तब्बल 28 तोळ्यांची 3 सोन्याची बिस्किटं परभणीत विकल्याप्रकरणी पोलिसांनी सराफा व्यावसायिकासह दोघा जणांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एकूण 12,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. भाजपसोबत युती करताना शिवसेना मोठ्या भावाचा मान मिळवण्यासाठी आग्रही आहे. तो मान मिळाला तरच युतीत राहू अशी भूमिका उद्धव ठाकरेंपासून सर्वांनीच वेळोवेळी बोलून दाखवली. असं असताना देखील काल सेनेच्या मुखपत्रातून घेतलेल्या भूमिकेमुळे संभ्रम निर्माण झाला. चौसाळा इथल्या स्टेट bank ऑफ इंडिया शाखेच्या मॅनेजरला भाजप पदाधिकाऱ्याने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. अविनाश मोरे असं भाजप पदाधिकाऱ्याचं नाव असून याआधीही त्याच्यावर अनेकदा मारहाणीचे गुन्हे दाखल झाले आहेत. कर्ज पास का केलं नाही अशी विचारणा करताना भाजप पदाधिकाऱ्याचा संयम सुटला आणि त्याने शिवीगाळ आणि धक्काबुक्की करत थेट अधिकाऱ्याच्या अंगावर हात उगारला. ठाण्यामध्ये टोळींच्या नावाखाली बनावट पावती फाडणाऱ्या टोळीला मनसैनिकांनी चोप दिलाय. गेले अनेक दिवस आनंदनगर चौक नाका इथे रात्रीच्या सुमारास महाराष्ट्राबाहेरील गाड्या अडवून एका टोळी बनावट पावत्या फाडून लुटत असल्याच्या अनेक तक्रारी आल्या होत्या आणि त्यामुळे आक्रमक मनसैनिकांनी थेट चेक नाक्यावर मोर्चा वळवत बनावट वसुली करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळत चांगलाच चोप दिलाय.
ठाण्यामध्ये कॅन्सर पीडित रुग्णाला गंडा घालणाऱ्या हॉटेल चालकाला मनसेने चांगला चोप दिलाय. कॅन्सर पीडित रुग्णाला शेट्टी नावाच्या हॉटेल चालकाने लाखोंचा गंडा घातल्याने रुग्णाने मनसेकडे तक्रार केली होती आणि त्यानंतर मनसेने हे हॉटेल गाठत या हॉटेल चालकाला चोप दिलाय. ठाण्यातील मनसेच्या अविनाश जाधव यांनी फेसबुक लाईव्ह करत या हॉटेल चालकाला धडा शिकवलाय. एका मुजोर टॅक्सी चालकाला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे. टॅक्सी चालक अब्दुल कसाम सत्तार या मुजोर टॅक्सी चालकाने एका प्रवासी महिलेशी हुज्जत घालून जबरदस्तीने टॅक्सी दूरपर्यंत नेली, तसंच मीटरपेक्षा जास्त पैशांची मागणी करत दादागिरीही केली. याबाबत महिला प्रवाशाने मनसेकडे तक्रार केल्यानंतर मनसैनिकांनी टॅक्सीवाल्याला भर रस्त्यात चोप देत महिलेची कान धरून माफी मागायला लावलं.
और ऊपर से भाई के जैसा खड़ा है इधर, डॉन है तू? मैं बाप को बुला.
बाप नाही बोलतो, बापाला बोला. बोला की नाही?
पैसा नहीं देगा. बाप को बुला बोलेगा. हाँ?